मित्रांनो नमस्कार, Sankalp vardicha या तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. मित्रांनो, भरतीमध्ये आता दोन हजार चोवीस ची जी पोलीस भरती चालू आहे त्यामध्ये विचारलेले जे काही प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे आणि अजून एक नवीन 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 अपडेट आपण या व्हिडिओमध्ये अपडेट केलेली आहे. मग ती चालू घडामोडी तुम्ही व्यवस्थित अशी पाहून घ्या, पेपरला तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, पहिला प्रश्न पाहून घ्या. कतारमध्ये पार पडलेल्या फुटबॉल विश्वचषक स्पर्धेचा विजेता देश कोणता होता? मग कतारमध्ये पार पडलेल्या फुटबॉल विश्वचषक स्पर्धेचा विजेता देश विजेता कोणता देश होता? तर तो देश होता अर्जेंटिना. लक्षात राहू द्या, कोणता देश होता? तर अर्जेंटिना. सर्वात लहान देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? तर जगातील सर्वात लहान देश म्हणून कोण ओळखला जातो? तर व्हॅटिकन सिटी हा देश जगातील सर्वात लहान देश म्हणून ओळखला जातो. पुढला प्रश्न बघून घ्या. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली आहे? ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? तर मित्रांनो, एकोणीसशे साठ साली या ज्ञानपीठ ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर केव्हा? तर एकोणीसशे साठ साली. पुढे बघा, ग्रॅमी ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आता ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे तुम्हाला माहितीच आहे. तर संगीत या क्षेत्राशी हा ग्रॅमी पुरस्कार संबंधित आहे. मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर आता नवीन असेल ना त्यांनी आपलं चॅनल लगेच जॉईन करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण आपल्या चॅनलची लिंक पाठवून घ्या. मित्रांनो, जे जे कोणी ऑनलाईन आता आपले व्हिडिओ बघत असेल त्यांनी पहिल्यांदा सर्वात आधी आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या. पुढला प्रश्न बघा, रेल्वे बोर्डाची पहिली महिला चेअरपर्सन कोण झाली आहे? रेल्वे बोर्डाची पहिली महिला काय विचारलेलं आहे? पहिली महिला चेअरपर्सन कोण झाली आहे? तर कोण आहे? जय वर्मा सिन्हा. जय वर्मा सिन्हा या रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला चेअरपर्सन झालेली आहे. मित्रांनो, व्यवस्थित अशी माहिती आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रांना याचा उपयोग शंभर टक्के होणार आहे. पुढे पाहून घ्या, जपानमधील कुस्तीचा कोणता प्रकार जगप्रसिद्ध आहे? जपानमधील कुस्तीचा कोणता प्रकार जगप्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, तो प्रकार आहे सुमो. सुमो एक कुस्तीचा प्रकार आहे आणि तो जपानमधील कुस्तीचा प्रकार जगप्रसिद्ध आहे. कोणता? तर सुमो. मित्रांनो, पुढला प्रश्न बघून घ्या, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या शहराला किंवा देशाला म्हटले जाते? आता उगवत्या सूर्याचा देश म्हणजे कोणता? तर तो जपान. आणि मित्रांनो, असं जर विचारलं भारतात सर्वात आधी सूर्य सूर्योदय कोणत्या राज्यात होतो? तर भारतात जर म्हटलं तर भारतात अरुणाचल प्रदेशमध्ये सूर्योदय होतो. आणि मित्रांनो, मावळत्या सूर्याचा देश जर तुम्हाला विचारलं, इथं उगवत्या सूर्याचा देश विचारलेला आहे, जर तुम्हाला मावळत्या सूर्याचा देश विचारलं तर मावळत्या सूर्याचा देश आहे ब्रिटन. पुढला प्रश्न पाहून घ्या, सौदी अरेबियन भागात कोणत्या भटक्या जमातीचे लोक राहतात?
तर मग सौदी अरेबियाच्या ग्रामीण भागात कोणत्या भटक्या जमातीचे लोक राहतात? तर बदाऊन बदाऊन या भटक्या जमातीचे लोक सौदी अरेबियाच्या ग्रामीण भागात राहतात. पुढे बघा, जॉर्ज टाउन हे शहर कोणत्या खनिज उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? शहराचे नाव काय आहे? तर जॉर्ज टाउन हे शहर कोणत्या खनिज कोणत्या खनिज उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो चांदी चांदीच्या उद्योगासाठी जॉर्ज टाउन हे शहर प्रसिद्ध आहे. पुढला प्रश्न बघून घ्या, तुर्कीमध्ये भूकंप झाल्यानंतर भारताने केलेल्या मदत मोहिमेचे नाव काय? मग तुर्कीमध्ये भूकंप झाला होता तर भारताने मदत केली होती, मग ती मदत करण्यासाठी जी मोहीम राबवली होती त्या मोहिमेचे नाव काय होतं? तर मित्रांनो ऑपरेशन दोस्त. कोणती मोहीम राबवली होती भारताने? तर ती आहे ऑपरेशन दोस्त. पुढील प्रश्न व्यवस्थित असा पाहून घ्या. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? आता सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर मित्रांनो भारताचा तिसरा क्रमांक आहे. कितवा क्रमांक आहे? तर तिसरा. पुढला प्रश्न पाहून घ्या. कोणता पोर्तुगीज प्रवासी चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारतात जलमार्गे आला होता? आता केव्हा आला होता? तर चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारतात आला होता. मग त्याचे नाव काय होते? तर त्याचे नाव आहे Vasco da Gama. Vasco da Gama हा पोर्तुगीज प्रवासी चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारतात जलमार्गाद्वारे आला होता. पुढला प्रश्न बघा, महाभारतात धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? आता महाभारतातील जे धृत धृतराष्ट्र जे होते या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? तर त्याच्या पत्नीचे नाव होते गांधारी. काय नाव होते? गांधारी. पुढला प्रश्न बघा, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आता स्वामी स्वामी दयानंद सरस्वतींचा जन्मदिन जन्मदिन हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो राष्ट्रीय युवक दिन म्हणून त्यांचा जन्मदिन साजरा केला जातो. काय म्हणून केला जातो? तर राष्ट्रीय युवक दिन. पुढला प्रश्न पाहून घ्या. आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित समस्यांवर विचार विनिमय करण्यासाठी छप्पन्न राष्ट्रांची एक बैठक कोणत्या ठिकाणी पार पडली? आता आंतरराष्ट्रीय व्यापारांशी संबंधित समस्या ज्या असतात त्याच्या विचार विनिमय करण्यासाठी छप्पन्न राष्ट्रांची एक बैठक झाली होती. मग ती बैठक कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर मित्रांनो ती बैठक क्युबा ठिकाणी पार पडली होती. मित्रांनो पुढला प्रश्न व्यवस्थित असा पाहून घ्या. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि पहिल्यांदा व्हिडिओला आपल्या लाईक करून घ्या, कारण नवीन नवीन प्रश्न आपण तुमच्यासाठी माहित माहिती आणून देत असतो. व्हिडिओ थोडा लेट येतो पण आपण उपयुक्त अशी माहिती आणून देत असतो. पुढला बघा, मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस चा किताब.
मग कोणी जिंकलेला आहे हा किताब? तर मित्रांनो सेन, प्रियन सेन या सुंदरीने मिस अर्थ इन इंडिया दोन हजार तेवीस चा किताब जिंकलेला आहे. पुढे बघा, कोणत्या देशाने जगातील पहिली इथेनॉलवर चालणारी कार लॉन्च केली आहे? मग कोणत्या देशाने केली इथेनॉलवर चालणारी कार? तर मित्रांनो, भारत या देशाने ही कार लॉन्च केलेली आहे. पुढे बघा, कोणत्या शहरात भारतातील पहिला भूमिगत वीज ट्रान्सफॉर्मर स्टेशन स्थापन करण्यात आले? मग भारतातील कोणत्या शहरात भूमिगत वीज ट्रान्सफॉर्मर स्टेशन स्थापन करण्यात आलेले आहे? तर बेंगळूर या ठिकाणी हे ट्रान्सफॉर्मर स्टेशन स्थापन करण्यात आलेले आहे. पुढे बघा, कोणत्या राज्य सरकारद्वारे भारताचा पहिला कृषी डेटा एक्सचेंज लॉन्च केला गेला? मग कोणत्या राज्याच्या सरकारद्वारे भारताचा पहिला भारताचा पहिला कृषी डेटा एक्सचेंज मित्रांनो तेलंगणा तेलंगणा या राज्याने लॉन्च केलेला आहे. पुढला प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक खालीलपैकी कोणता ऋषी आहे? आता हे सर्व तुम्हाला माहितीच असेल, तर व्यास ऋषी हे प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक आहेत. कोण आहेत? तर व्यास ऋषी. पुढला प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती आहे? आता भारतातील सध्या सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती आहे? तर मित्रांनो, तिचे नाव आहे वंदे भारत. पुढला प्रश्न पाहून घ्या. भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे सीडीएस सीडीएस कोण होते? मग कोण होते? तर बिपिन रावत होते. कोण होते? बिपिन रावत. पुढला प्रश्न बघा, वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिप मध्ये सुवर्ण पदक जिंकणारा सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? तर नीरज चोप्रा हा खेळाडू पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे. पुढे बघून घ्या, जागतिक रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या कोणत्या रेसलरने कांस्य पदक जिंकले? मग कांस्य पदक जिंकले होते मग कोणी? तर अंतिम पंघाल याने. कोणी? तर अंतिम पंघाल याने. पुढला प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. P M Kisan A I chatbot P M Kisan A I chatbot Kisan e Mitra Kisan e Mitra ला कोणी लॉन्च केले? मग कोणी लॉन्च केलेला आहे? तर कैलास चौधरी यांनी P M Kisan A I chatbot launch केलेला आहे. कोणी? तर कैलास चौधरी.
बघून घ्या पुढला प्रश्न, मीराबाई चानू ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आता मीराबाई चानू ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मित्रांनो वेट लिफ्टिंगशी ही खेळाडू संबंधित आहे. तर कोण आहे ती खेळाडू? तर मीराबाई चानू. पुढे बघून घ्या, महाराष्ट्र महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो? तर माहिती अधिकार दिन हा अठ्ठावीस सप्टेंबर म्हणून साजरा केला जातो. कोणातर्फे? तर महाराष्ट्र शासनातर्फे माहिती अधिकार दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर अठ्ठावीस सप्टेंबर. पुढे बघा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? हा प्रश्न कित्येक वेळा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये पोलीस भरतीचा इथून मागेही विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही क्लिक करून ठेवा. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे जिनिवाला. कुठे आहे? जिनिवा. पुढे बघून घ्या, आर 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 हा चित्रपट मूळ कोणत्या भाषेत प्रदर्शित करण्यात आला आहे? तर आर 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 हा चित्रपट मूळ कोणत्या भाषेत प्रदर्शित करण्यात आला होता? तर तेलुगू या भाषेत, मूळ मूळ तेलुगू या भाषेत प्रदर्शित करण्यात आला आहे. पुढे बघून घ्या, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? आता ह्या प्रश्नामध्ये इतका डाऊट होता की मुलांनी याचे उत्तर चुकीचे दिलेले आहे. तर मित्रांनो याचे उत्तर मुलांनी दिले काय? तर रमेश बैस. रमेश बैस जे होते ते दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल होते. तर आता ते बदलून कोण झालेले आहे? तर सी पी राधाकृष्णन. कोण झाले आहे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्र राज्याचे आता सध्याचे राज्यपाल आहे. मग राधाकृष्णनच्या आधी कोण होते? तर रमेश बैस. रमेश बैसच्या आधी कोण होते? तर भगत सिंग कोश्यारी. पुढे बघून घ्या, आंतरराष्ट्रीय योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय योग दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मित्रांनो एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. तर मित्रांनो तुम्हाला असं पण विचारू शकतात, तर पाच जूनला पाच जूनला मित्रांनो असं पण विचारू शकतात तुम्हाला की पाच जूनला कोणता दिवस साजरा केला जातो? तर मित्रांनो पाच जूनला जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. जून महिन्यातले हे दोन तुम्ही लक्षात ठेवा. पाच जून म्हटलं तर जागतिक पर्यावरण दिन, पर्यावरण दिन आणि एकवीस जून म्हटलं तर जागतिक जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन. कोणता? तर योग दिन, आंतरराष्ट्रीय योग दिन. आणि पाच पाच जूनला पर, जागतिक पर्यावरण दिन.
पुढला प्रश्न मित्रांनो व्यवस्थित पाहून घ्या. कोणत्या राज्याने दोन हजार तेवीस मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केला होता? तो कोणत्या राज्याने केला होता? तर ओडिशा या राज्याने केला होता. कोणत्या राज्याने? तर ओडिशा या राज्याने केला होता. पुढला प्रश्न पाहून घ्या. टोकियो टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीस मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली होती? मग टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीस मध्ये दोन हजार वीस मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली होती? तर मित्रांनो सात पदके त्यांनी जिंकलेली होती. पुढला प्रश्न बघून घ्या. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? मग भारताचे विद्यमान सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड. धनंजय चंद्रचूड हे आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश आहेत. पुढला प्रश्न बघून घ्या. बुकर साठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार दोन हजार बावीस मध्ये कोणाला मिळाला? तर कोणाला मिळाला होता? तर गीतांजली श्री यांना हा बुकर इंटरनॅशनल हा इंग्रजी भाषेतील अनुवादासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार दोन हजार बावीस मध्ये गीतांजली श्री यांना मिळाला होता. चला पुढला प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. पुढला प्रश्न काय आहे? कोणत्या विमानतळाला शहीद भगतसिंग शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे? मग असे कोणते विमानतळ आहे ज्याला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे? तर चंदीगड या विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे. पुढला प्रश्न पाहून घ्या. सिंधुताई सपकाळ यांच्या आत्मचरित्र कोणते? आता सिंधुताई सपकाळ यांचे निधन झालेले आहे, तर सिंधुताई सपकाळ यांच्यावर प्रश्न आलेला आहे. सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र कोणते? तर मी वनवासी हे त्यांचे आत्मचरित्र आहे. कोणते? तर मी वनवासी. पुढे बघा, भारत यजमानपद भूषवित असलेल्या जी ट्वेंटी बैठकीचे घोषवाक्य काय आहे? आता दोन हजार तेवीस मध्ये जी ट्वेंटी हे जी ट्वेंटी ची बैठक जी होती ती नवी दिल्ली या ठिकाणी आपल्या भारत देशात पार पडलेली आहे. तर त्याचे घोषवाक्य तर मित्रांनो वसुंधैव कुटुंबकम, वसुंधैव कुटुंबकम हे जी ट्वेंटी बैठकीचे घोषवाक्य होते. पुढे बघूया, पोलीस हुतात्मा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? हा मित्रांनो प्रश्न तुमचा कधीच चुकला नाही पाहिजे, कारण आपण पोलीस भरतीची तयारी करतो तर आपल्याला हे प्रश्नाचे उत्तर कंटिन्यू माहित पाहिजे. पोलीस हुतात्मा दिन म्हणून एकवीस ऑक्टोबर एकवीस ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो.
आता पुढला प्रश्न बघून घ्या मित्रांनो, काय होता? महाराष्ट्रात कोणत्या शहराचे नामकरण धाराशिव करण्यात आले आहे? मग धाराशिव कोणत्या शहराचे नामकरण झाले? तर उस्मानाबाद या जिल्ह्याचे धाराशिव असे नामकरण झाले. औरंगाबाद या जिल्ह्याचे छत्रपती संभाजीनगर असे नामकरण झालेले आहे. अहमदनगर या जिल्ह्याचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अहिल्यादेवी नगर असे नामकरणाचा प्रस्ताव जो आहे तो दिलेला आहे, तो पण लागू होऊ शकतो. पुढला प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. काय होता पुढला प्रश्न? हरित धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आता हरित धोरण जाहीर करणारे हरित धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर भारतातील पहिले राज्य ते आहे महाराष्ट्र, म्हणजेच आपले राज्य. मित्रांनो, व्याघ्रगणना दोन हजार बावीस नुसार भारतामध्ये वाघांची संख्या किती आहे? आता दोन हजार बावीस नुसार विचारलेला आहे, कारण व्याघ्रगणना दोन हजार बावीस मध्ये झाली होती, तर वाघांची संख्या भारतामध्ये किती आहे? तर तीन हजार एकशे सदतीस इतकी वाघांची संख्या आपल्या भारत देशात आहे. मित्रांनो, पुढला प्रश्न बघूया. केंद्र शासनाचे आयुष्यमान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आता केंद्र शासनाची ही योजना आहे, मग ती कोणत्या क्षेत्रा क्षेत्राशी संबंधित आहे? तर ती आरोग्य या क्षेत्राशी संबंधित आहे, आयुष्यमान भारत. पुढला प्रश्न पाहून घ्या. भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील, आता हा प्रश्न इथून मागे पण भरतीमध्ये बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला होता आणि आता पण विचारलेला आहे. तर मित्रांनो, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण आहे? तर धोंडो केशव कर्वे हे महाराष्ट्रातील पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत भारतरत्न पुरस्कार मिळवणारे. मित्रांनो, पुढला प्रश्न बघून घ्या. नवी दिल्ली नवी दिल्लीमध्ये नवी दिल्लीमध्ये one week one lab one week one lab कार्यक्रम कोणी लॉन्च केला आहे? कोणी लॉन्च केलेला आहे हा कार्यक्रम? तर जितेंद्र सिंह यांनी हा कार्यक्रम लॉन्च केलेला आहे. आता पुढचा प्रश्न काय होता पाहून घ्या. कोयना नगराला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा बसला होता? आता कोयना नगराला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा बसलेला होता? तर एकोणीसशे सदुसष्ट साली हा तडाखा हा बसला होता. पुढला प्रश्न बघून घ्या. कॉमनवेल साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते? आता कॉमनवेल साप्ताहिकाचे संस्थापक विचारलेले आहेत. तर मित्रांनो, एनी बेझंट होते. कोण होते? Annie Besant. पुढला प्रश्न बघून घ्या. कोणत्या शास्त्राला महाराष्ट्राचे राज्यशास्त्र म्हणून जाहीर केले गेले? महाराष्ट्राचे राज्यशास्त्र म्हणून दांडपट्ट्याला जाहीर केले गेले. एकोणीस फेब्रुवारी रोजी याला राज्यशास्त्र म्हणून जाहीर केलेले आहे. पुढला प्रश्न बघून घ्या. सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? आता कितवे? तर सत्त्याण्णवे. कोठे पार पडले विचारलेलं आहे, तर अमळनेर या ठिकाणी हे मराठी साहित्य संमेलन पार पडले होते. सध्या भारतात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर मित्रांनो चोपन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. पुढला प्रश्न पाहून घ्या, हिटलर याने कोणत्या वर्षी आत्महत्या करून घेतली? तर कोणत्या वर्षी घेतली होती? तर मित्रांनो एकोणीसशे पंचेचाळीस साली हिटलरने आत्महत्या करून घेतली होती. मित्रांनो पुढला प्रश्न पाहून घ्या काय होता, जिल्हा नियोजन आणि जिल्हा मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? जिल्हा नियोजन आणि जिल्हा मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. कोण असतात? तर जिल्ह्याचे पालकमंत्री. पुढला प्रश्न पाहून घ्या, महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? आता महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू तुम्हाला सर्वांना माहित असेल, ब्ल्यू मॉर्मॉन आहे. तर मित्रांनो राज्य प्राणी जर विचारलं, राज्य प्राणी कोणता आहे? तर तो शेकरू आहे, तो एक खारीचा प्रकार आहे. पुढला प्रश्न बघून घ्या, ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? हा प्रश्न कित्येक वेळा भरतीला विचारण्यात आला होता आणि या पण वेळेस विचारण्यात आला. ओणम हा हा सण प्रामुख्याने केरळ या राज्यात साजरा केला जातो. पुढला प्रश्न बघून घ्या, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आले आहे? आता मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आलेले आहे? तर मित्रांनो फिरोज शहा मेहता यांना मुंबईचा सिंह मुंबईचा सिंह या नावाने ओळखले जात होते. कोणाला? तर फिरोज शहा मेहता. पुढला प्रश्न पाहून घ्या, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता आहे? आता जगातील चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या लँडर करणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर मित्रांनो तो आपला भारत देश आहे. कोणता देश आहे? तर भारत देश हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर करणारा जगातील पहिला देश आहे. तर मित्रांनो आजचे होते काही प्रश्न आणि त्यांचे उत्तर. मित्रांनो हे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत तो दोन हजार चोवीस मध्ये. अजून मुंबईचे पेपर बाकी आहेत. मुंबईसाठी ज्यांचा कोणाचा फॉर्म असेल त्यांनी चांगली कसून तयारी करा. आणि मित्रांनो दोन हजार चोवीस तेवीस आणि चोवीसच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत, दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्यांचा तुम्ही एकदम सखोल अभ्यास करा. कारण बाकीचे जिल्ह्यांचे रिझल्ट बघता, बाकीचे जिल्ह्यांचे पेपर बघता, त्यामध्ये सर्वात जास्त जनरल नॉलेजवर फोकस केलेला आहे आणि विशेष म्हणजे चालू घडामोडीवर. तर मित्रांनो आपले काही हातचे जे मार्क आहेत चालू घडामोडी आता इथून वाचा तुम्ही, ज्यांनी सुरुवातच केली नसेल तर अजून तुम्हाला थोडा दिवस टाइम आहे, त्या दिवसामध्ये चालू घडामोडी आपली क्लिअर करून घ्या. आणि मित्रांनो वाचताना दोन हजार चोवीस वरच फोकस करू नका, तर दोन हजार तेवीस ची सुद्धा तुम्ही माहिती पहा. आता चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर करणारा जगातील पहिला देश कोणता आहे? हा प्रश्न दोन हजार तेवीस सालचा आहे, तो विचारलाय कधी? तर दोन हजार चोवीस ला. मित्रांनो असे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित असा अभ्यास करा आणि चालू घडामोडीवर जास्त लक्ष केंद्रित करा. मी असं तुम्हाला सांगत नाही की फक्त चालू घडामोडीचाच अभ्यास करा, जीकेचाच अभ्यास करा, त्याचबरोबर तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी या तीन विषयांचा सुद्धा अभ्यास चालू ठेवायला लागणार आहे. मित्रांनो, हा अभ्यास करून हा बंद करून तुमचा उपयोग नाही. चालू घडामोडीवर विशेष लक्ष द्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा होता ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक करून जा. मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.